उदगाव, तालुका शिरोळ येथून एका आंतरराज्य चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. इनू उर्फ महंदी हसन अक्रम अली सय्यद उर्फ इराणी, राहणार चिदरी रोड, हुसेन कॉलनी, बिदर, राज्य कर्नाटक असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून 37 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या तीन चेन व एक मोपेड असा एकूण 4,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, पथकातील पोलीस अंमलदार महेश खोत व लखनसिंह पाटील यांना आंतरराज्य आरोपी इनू याने कोल्हापूर जिल्ह्यातील जबरी चोरीचे गुन्हे केले असून तो अंकली पूल, उदगाव, तालुका शिरोळ येथे मोपेडवरून फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकाने सापळा रचून इनू याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने लखन उदय वसवाडे, तालुका शिरोळ याच्या मदतीने कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर, कुरुंदवाड, शाहूपुरी, वडगाव व गांधीनगर या ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली. तसेच त्याच्या ताब्यातून मिळालेली मोपेड ही मिरज, जिल्हा सांगली येथून चोरी केल्याचीही त्यांनी कबुली दिली. त्याच्याकडून 36 ग्रॅम वजनाच्या सोन्याची तीन चेन व मोपेड असा एकूण 4,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.